नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील अंबर इंटरनॅशनल स्कूल आणि भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या स्पेस ट्युटर प्रोग्राम अंतर्गत व्योमिका स्पेस अकॅडमी यांच्या शनिवारी अठ्ठावीस जून रोजी सामंजस्य करार करण्यात आला. या करारान्वये मुंबई महानगर क्षेत्रातील पहिली स्पेस एज्युकेशन लॅब ठाण्यातील अंबर इंटरनॅशनल स्कूल येथे लक्ष्मण कदम यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात येणार आहे. या उपक्रमाबाबत शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. ठाण्यातील तसेच मुंबई महानगर क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांना अंतराळ संशोधन क्षेत्राची कवाडे खुली करून देण्याच्या हेतूने शारदा एज्युकेशन सोसायटीच्या अंबर इंटरनॅशनल स्कूल येथे स्पेस एज्युकेशन लॅब निर्मित करण्यात येणार आहे. इस्रोच्या स्पेस ट्युटर प्रोग्राम अंतर्गत उभारण्यात येणाऱ्या लॅब निर्मितीबाबत शनिवारी अंबर इंटरनॅशनल स्कूल आणि व्योमिका स्पेस अकॅडमी यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला आहे. यावेळी अंतराळ संशोधन क्षेत्राचे अभ्यासक डॉक्टर प्रतीक मुनगेकर, व्योमिका स्पेस अकॅडमीचे गोविंद यादव, शारदा एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, अंबर इंटरनॅशनल स्कूलचे संचालक लक्ष्मण कदम, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे, कल्पेश जाधव, दिलीप त्रिपाठी यांच्यासह दूरदृश्य प्रणालीद्वारे इस्रोचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर टी ए सुरेश कुमार तसेच अंबर इंटरनॅशनल स्कूलमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी अंबर इंटरनॅशनल स्कूलचे संचालक लक्ष्मण कदम यांनी देखील आपली भूमिका मांडली. ही स्पेस लॅब विद्यार्थ्यांसाठी सहभागशील करण्याच्या दृष्टीने भर देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. आमचा उद्देश भावी अंतराळवीर, ॲस्ट्रोफिजिसिस्ट, स्पेस सायंटिस्ट आणि एअरस्पेस इंजिनियर्स घडवण्याचा आहे, असं संचालक लक्ष्मण कदम यांनी यावेळी नमूद केलं आहे.
शारदा एज्युकेशन सोसायटी गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत आहे. गेले अनेक दिवस आम्हाला वाटत होतं की अशा प्रकारचं रिसर्च सेंटर इथे सुरू व्हायला पाहिजे की जेणेकरून अगदी लहान वयातच मुलांमध्ये ते संस्कार होतील आणि ज्या संस्कारातनं मुलं कुठे स्पेसकडे किंवा ह्या सगळ्या रिसर्चकडे मुलं जातील. नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे काळाची गरज लक्षात घेऊन शारदा एज्युकेशन सोसायटीने हे सुरू केलेलं पहिलं पाऊल आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तिसरं सेंटर असावं, दुसरं सेंटर आहे की जिथे तरुण अगदी सायंटिस्ट म्हणून प्रतीक मुंगेकर हा या सगळ्याची जबाबदारी यांनी घेतलेली आहे की ज्याचा बायोडेटाच आपल्याला थक्क करणार आहे. इतक्या छोट्या वयामध्ये ह्या मुलाने जे काय अचीव केलेलं आहे, त्याचं ज्ञान त्याने जे मिळवलेलं आहे ते ज्ञान आमच्या शाळेमधल्या अंबर इंटरनॅशनल स्कूलमधल्या विद्यार्थ्यांना मिळावं या उद्देशाने शारदा एज्युकेशन संस्थेने उचललेलं महत्त्वाचं पाऊल आहे. आणि म्हणून ठाणे शहराला आजूबाजूच्या सगळ्या ठाणे शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या या फील्डमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता एक जवळचं आपलं स्वतःचं असं सेंटर होईल, ज्याच्यामध्ये अगदी रोबोटिक पासून, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून, ड्रोन तयार करण्यापासून अगदी रॉकेट तयार करण्यापर्यंत शिक्षण इथे दिलं जाईल. शास्त्रशुद्ध पद्धतीने इथे शिक्षण दिलं जाईल. त्यामुळे शारदा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने या सगळ्या टीमचं, इस्रोवरून आलेल्या सगळ्या टीमचं मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
ठाणे शहरात पावसाळा सुरुवातीलाच नागरिकांना मदतीचा हात देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक अभिनव उपक्रम हाती घेण्यात आलाय. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव हेमंत वाणी आणि समाजसेविका सीमा हेमंत वाणी यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक बारा मधील सुमारे चार हजार नागरिकांना मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. हा उपक्रम ठाण्यातील खोपट हंसनगर येथील हेमंत वाणी जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आले होते, जिथे परिसरातील अनेक नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि युवक यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत उपक्रमाचा लाभ घेतलाय. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, प्रदेश प्रवक्ते व सरचिटणीस आनंद परांजपे, सचिव हेमंत वाणी, समाजसेविका सीमा हेमंत वाणी तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान बोलताना हेमंत वाणी म्हणाले, पावसाळा सुरू होताच अनेकांना छत्रीची आवश्यकता भासते. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला व शालेय विद्यार्थ्यांना याचा त्रास होतो. म्हणूनच आम्ही ठरवलं की लोकांसाठी उपयुक्त ठरणारा असा उपक्रम राबवावा. ही छत्री केवळ पावसापासून संरक्षण नाही, तर आमच्या प्रेमाची आणि सेवाभावाची छाया आहे, असं हेमंत वाणी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर समाजसेविका सीमा वाणी यांनी सांगितले की सामाजिक बांधिलकीतून हे कार्य उभं राहिलंय. लोकांच्या अडचणी समजून त्यावर उपाययोजना करणं हेच आमचे खरे राजकारण आहे. यापुढेही असे विविध उपक्रम राबवले जातील. छत्री वाटपावेळी नागरिकांमध्ये आनंदाचं व उत्साहाचं वातावरण होतं. अनेकांनी वाणी दाम्पत्याचा आभार मानत खरं तर अशी मदत आपल्या रोजच्या जीवनात खूप उपयोगी ठरते. गरज लक्षात घेऊन केलेली ही मदत खूप मोलाची आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या सहकार्यामुळे समाजसेवक हेमंत वाणी व सौ सीमा वाणी यांनी आपल्या प्रभागामध्ये राष्ट्रवादीच्या या छत्र्या आम्ही नागरिकांना वाटत आहोत. या प्रसंगी उपस्थित आमचा ब्लॉक अध्यक्ष समीर पेंढारे, विधानसभा अध्यक्ष आमच्या पेंढारे ताई आणि हेमंत वाणी आणि त्याचे सर्व सहकारी, नजीब मुल्ला यांचे मनापासून अभिनंदन करतो की जिल्हाध्यक्ष झाल्यापासून संपूर्ण ठाणे महानगरपालिके क्षेत्रामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये अशा प्रकारचा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राबवण्यात येत आहे आणि मी पुन्हा एकदा हेमंत वाणी व सौ सीमा वाणी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
लायन्स इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था एकोणीसशे सतरा पासून दोनशे दहा देशांमध्ये कार्यरत आहे. जगभरात एकोणपन्नास हजार लायन्स क्लब आणि एक पूर्णांक चार दशलक्ष लायन्स सभासद कार्यरत आहेत. ठाणे शहरामध्ये लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी गेले अडतीस वर्ष सेवा आणि समर्पण या भावनेने अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. डायबिटीज आणि नेत्र शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॅन्सर तपासणी, पर्यावरणपूरक कार्यक्रम, गरीब आणि गरजूंना अन्नदान, खेडेगावांसाठी चेकअप तसेच महिला आणि आदिवासी बांधवांसाठी शिबिर, शालेय वस्तू वाटप इत्यादी कार्यक्रम लायन्स क्लबच्या वतीनं नित्यनियमानं घेतले जातात. जगभरात पाचशे सदतीस दशलक्ष जनता डायबेटिक असून भारताचा दुसरा क्रमांक आहे. यासाठी लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडून लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी या संस्थेला निधी मिळालाय. लायन्स क्लब ठाणे कोपरीने डायबिटीज आणि मेडिकल सेंटर हा कायमस्वरूपी प्रोजेक्ट म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम येथे सुरू केला आहे. या सेंटरमध्ये नागरिकांसाठी diabetes, random blood sugar, H B A one C या चाचण्या संपूर्णपणे मोफत केल्या जातात. H B A one C test या टेस्टची बाजारामध्ये आज किंमत सहाशे रुपये एवढी आहे. ती देखील या सेंटरमध्ये मोफत केली जाते. तसेच ठाणे शहरात इतर ठिकाणीही डायबिटीज चेकअप कॅम्प शिबिरं घेतली जातात. तसेच blood pressure, R B S, H B A one C या चाचण्या आणि डॉक्टरांचा सल्लाही मोफत दिला जातो. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीने आतापर्यंत नव्वद डायबिटीज चेकअप शिबिरं घेतले. तसेच दर महिन्यांचा एक आणि पंधरा तारखेला ठाणे रेल्वे स्थानकावर डायबिटीज चेकअप कॅम्प मोफत घेतले जातात. त्याला नागरिकांचाही भरभरून प्रतिसाद मिळत असतो. आज या संदर्भात पत्रकार परिषद पार पडले. या पत्रकार परिषदेत प्रशासक बाबूराव पिसाळ, अध्यक्ष अनघा गांधी तसेच अनेक लायन्सचे सदस्य उपस्थित होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
लायन्स क्लब इंटरनॅशनल ही संस्था एकोणीसशे सतरा साली लायन मेल्विन जॉन यांनी चिकागोमध्ये चालू केली आणि त्याची शाखा म्हणून इंडियामध्ये एकोणीसशे छप्पन साली ती शाखा इंडियामध्ये आली. लायन्स क्लब कोपरीची चार्टर हे एकोणीसशे सत्याऐंशी साली चालू झाली आणि तेव्हापासून आज अडीच अडी अडतीस वर्ष झालं आम्ही आमच्या से लोकांची सेवा करत आहोत. त्याच्यामध्ये मेडिकल सेंटर, डायबिटीज स्क्रीनिंग, मुलांना शाळे शाळेतील मुलांना गणवेश, वह्या वगैरे मोफतमध्ये दिल्या जातात. आपत्तीच्या काळामध्ये लोकांना अनेक पद्धतीमध्ये अन्नधान्य दिलं जातं, टेंट वगैरे फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. आणि आता सध्या रिसेंटली म्हणजे अडतीस वर्षाची अनेक प्रकारची सेवा करून रिसेंटली एक वर्षापूर्वी लायन्स क्लबनी लायन्स क्लब ऑफ कोपरीनी डायबिटीज अँड मेडिकल सेंटर चालू केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे डायबिटीज आणि त्या डायबिटीजचा माध्यमातून प्रसार व्हावा आणि त्यांना गाईड करावं यासाठी आम्हाला लायन्स क्लब इंटरनॅशनली चाळीस लाख रुपयाची मदत केलेली आहे. डायबिटीज तपासणी हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे त्यांना डायबिटीजचे फ्री ऑफ कॉस्ट आहेत.
दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त पन्नास रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्रॉब्लेम ते एकदम माफक दगा दर म्हणजे साधारणतः एक मामूली पन्नास रुपये, शंभर रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तीसशे चाळीस हजार रुपये खर्च येतो, आम्ही फक्त अडीच हजारमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. परत त्यांना टेक्निकली आमचे एम बी एस झालेले, एम डी ए झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले त्यांना मोफतमध्ये आम्ही फक्त पन्नास रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे निदान करत असतो. फिजिओथेरपी सुद्धा बहुतेक आम्ही लगभग पन्नास रुपये, शंभर रुपये हे चार्ज करून आम्ही करत असतो. पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये माफक दरामध्ये ज्यांचं ब्लड टेस्ट आहे, अनेक अनेक टेस्ट आहेत, ते सुद्धा माफक दरामध्ये आम्ही करत असतो. परवडणाऱ्या विश्वासमध्ये अनेक प्रकारची जी सेवा आहे ती फार माफक दरामध्ये केली जाते.
शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक प्रदीप खाडे यांचा वाढदिवस ठाण्यातील लोकमान्य नगर परिसरात मोठ्या उत्साहात व विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे शिलेदार अशी ओळख असलेले प्रदीप खाडे गेले अनेक वर्ष शिवसेनेत कार्यरत असून सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. वाढदिवस म्हटलं की अवाजवी खर्च केला जातो, मात्र तसं न करता समाजाप्रती असलेलं सामाजिक भान जपत खाडे यांनी विविध उपक्रम राबवित वाढदिवस साजरा केलाय. यावेळी प्रभागातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान तसेच अपंग व्यक्तींना शिधा वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे, माजी नगरसेवक राजेश मोरे, माजी नगरसेविका आशा डोंगरे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे स्वीय सहाय्यक संदीप डोंगरे तसेच अनेक मान्यवर, सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेनेचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी गणेश शेलार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रदीपजी खाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवित दरवर्षी साजरा केला जातो. याही वर्षी सामाजिक उपक्रम राबवित साजरा करण्यात येतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे शिष्य व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे शिलेदार म्हणून गेले अनेक वर्ष प्रदीपजी खाडे कार्यरत आहे. याही पुढे असे उपक्रम राबवले जातील अशी प्रतिक्रिया गणेश शेलार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आपण दरवर्षी आम्ही या ठिकाणचे युवक असतील, सहकारी असतील शिवसेनेचे, आम्ही गेले पस्तीस वर्ष भाई या राजकारणात आहेत, शिवसेनेमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत शिकलेले आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत शिकलेला शिष्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिलेदार म्हणून भाई या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि भाईंनी हा जो दरवर्षीचा आमचा कार्यक्रम आहे, म्हणजे वह्या वाटप असेल, विद्यार्थ्यांना आज आम्ही हजारो विद्यार्थ्यांना लोकमान्य नगरमधील वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासोबत आम्ही जो ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना दरवर्षीप्रमाणे छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचसोबत आम्ही जे विद्यार्थी येतात, ताटकळत असतात रांगेत, त्यांच्यासाठी एकशे अकरा वडापाव विद्यार्थ्यांना वाटण्याचा संकल्प घेतलाय. त्यासोबत चैतन्य रांगणेकर याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाण्याच्या स्पोर्टच्या बॉटल्स, त्यासोबत माझ्या युवा सेनेच्या वतीने आपण महिला बचत गटातील महिलांना शिधा वाटप, गणेशाचा शिधा वाटप केलेला आहे. त्यासोबत जे दिव्यांग आमचे बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवांना देखील आपण शिधा वाटप केलेला आहे. आणि हा जो आपण गर्दीचा माहोल बघताय हा महोत्सव असतो आमचा आणि हा सव्वीस जूनला भरतो आणि त्यामुळे ही गर्दी या ठिकाणी आपल्याला ओसंडून दिसते. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतो. या ठिकाणी ज्येष्ठ नगरसेवक हनुमानजी जगदाळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली आणि अजूनही गर्दी आमची चालूच आहे, मान्यवरांच्या भेटी चालूच आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.